एक आणखीन महत्त्वाची बातमी येते. Ratnagiri तल्या जिंदल पोर्टमध्ये काल दुपारी वायू गळती झाली आणि एकूण बासष्ट विद्यार्थ्यांवरती जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू करावे लागले. एकूण चार विद्यार्थी ICU मध्ये उपचार घेतात, तर काही विद्यार्थ्यांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सगळ्या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे अशी माहिती सध्या दिली जाते. जिंदल पोर्टमध्ये टँकर पार्किंग प्लांटमध्ये इथील मरकॅप्टन वायूची गळती झाली. जिंदल पोर्ट कंपनीकडनं मात्र अद्याप याचा कोणताही खुलासा करण्यात आलेला नाहीये. या वायू गळतीमुळे जयगड माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना मात्र प्रचंड त्रास झाला. श्वास घेण्यास त्रास होणं, मळमळ होणं, उलटी होणं अशा स्वरूपाचे काही त्रास जाणवू लागले आणि त्यानंतर तातडीनं या सगळ्याच विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एकूण बासष्ट विद्यार्थ्यांना त्रास होण्यास सुरुवात झाली, त्यापैकी चार जण आयसीयूत होते आणि आता मात्र सगळ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राकेश, चार मुलं ICU मध्ये होती असं कळतंय, सध्या या सगळ्याच विद्यार्थ्यांची प्रकृती कशी आहे?
प्रज्ञा, या सर्व विद्यार्थ्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती जिल्हा रुग्णालयाकडून देण्यात आलेली आहे. जवळपास साठहून अधिक विद्यार्थ्यांवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर काही विद्यार्थ्यांवर खासगी रुग्णालयात देखील उपचार सुरू आहेत. मात्र या सर्वांची प्रकृती सध्या स्थिर आहे. काल दुपारी जिंदल पोर्टच्या प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्सचं काम सुरू असताना टँकरमधून वायू गळती झाली होती. येथील मरकॅप्टन या वायूची ही गळती झाली होती आणि त्या त्याचा त्रास जवळच्या जयगड माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना झालेला होता. काल रात्रीपर्यंत या सर्व विद्यार्थ्यांना, ज्यांना ज्यांना त्रास होता अशा सर्व विद्यार्थ्यांना रात्रीपर्यंत जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याचप्रमाणे खासगी रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलं. आज सकाळी स्वतः प्रभारी जिल्हाधिकारी शंकर शंकर बर्गे यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन या सर्व विद्यार्थ्यांची विचारपूस केली, चौकशी केली. त्याचप्रमाणे डॉक्टरांना देखील काही सूचना केल्या. सध्या या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Ratnagiri चे अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद जयप्रकाश हे हे देखील रुग्णालयात दाखल झाले असून ते देखील आता या सर्व विद्यार्थ्यांची चौकशी करतात. मग या संपूर्ण प्रकाराबाबत आज एक बैठक देखील होण्याची जिल्हा प्रशासनाची प्रशासनाकडून बैठक देखील होण्याची शक्यता आहे. सध्या कंपनीकडून याबाबत कोणताही खुलासा करण्यात आलेला नाही. मात्र याबाबत आता नेमकी पुढची कारवाई काय होते, काय तपास होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर कंपनीकडनं खुलासा होणं आणि विद्यार्थ्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा होणं या दोन महत्त्वाच्या गोष्टी घडणं गरजेचं आहे.